आमची चॉकलेट एकटीच खायलीस तू. दे की दादाला ग तुझ्या.
मम्मीचं सोनं, मम्मीचं सोनं,
हा हा दे ना मग आमच्या दादाला पण ग.
थांबा. मम्मीचं सोनं,
काय करायली त्याच्यात? काय करायली त्याच्यात?
मम्मीचं सोनं छुपायले, छुपायले मम्मीचं सोनं.
हा काय लपवालीस? सोनं लपवलीस होय?
हम्म मग सोन्याचं घालायला.
बाबा बाबा, आता सोनं लपवलीस? हा, आता मी घेऊ का मग सोनं तुमचं लपविले लपविलेलं?
घ्या घ्या घ्या,
चला रे आनंदीचं सोनं घ्यायचं लपविलेलं. आता
घ्या ह्याच्यात.
कुठं लपविलंस? त्याच्यात लपविलंस का? घेऊ का मग? चला आता आनंदीचं सोनंच घ्यायचं आपल्याला.
धर दादा धर.
हां दे, काढून दे, काढून. दादाला काढता येत नाही, काढून दे.
आम्ही काढून मोबाईल आणलं.
काढा मोबाईल. बाप्पू फोन लाव बरं.
हे बघा,
बाबा आनंदीला मोबाईल बी आहे की.
माझ्या माझ्या मम्मीनं दिलाय.
मम्मीने दिला का तुझ्या?
बघा
बाबा बाबा बाबा, ते चोरून नेल की मोबाईल तुझा कोणी?
बघा बघा, हे बघा माझं सोनं.
आणि त्याच्यात लपून ठेवलीस का सोनं? तुझी मम्मी मारील हा.
बघा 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 बघा.
अगं हो, इथं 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 आहे, इथं इथं सोनं तुझं. आता आनंदीला मम्मी मारती बाबा. चल तुझ्या मम्मीलाच नाव सांगतो. चला आता आनंदीच्या मम्मीला नाव सांगायचं म्हणतो, तुमचं सोनं घेऊन आले आणि लपू लपू ठेवले म्हणते आनंदी.
आता माझ माझी चेन ऑन करत होते आणि माझ्या चेनचं आणि माझ्या चेनचं बेटला धरते आणि गपचूप हे करते.
गपचूप गपचूप आहे आता. चल तुझ्या पप्पाला सांगतो म्हणतो, आनंदी इकडून गपचूप गपचूप चॉकलेट खाती म्हणतो.
बघा
का शॉपिंगला चाललीस?
मी शॉपिंगला चुप गपचूप गपचूप चॉकलेट खाऊन जायले.
गपचूप गपचूप चॉकलेट खाऊन चाललीस?
हम्म
बाबा थांब, तुझ्या पप्पालाच नाव सांगतो आता. सांगू का पप्पाला? सांगू मग मारी तिथं बाबा तुला. मारू जा का?
सांगू सांगा, मारू द्या.
मारू जा का मग? मारू दे.
हम्म
चला आता चल दादा, चल रे. हिचं आनंदीचं नाव सांगाय तिच्या पप्पाला. चल दादा चल, आनंदीचं नाव. अगं खाली पडलेलं चॉकलेट मला एक दे की, मला एक दे की ग आनंदी. बाबा खाली पडलेलं खाऊ नको की आनंदी. मला दे की, मला दे की चॉकलेट दे.
दाखवते, थांबा देते.
आणि तुझी मम्मी पप्पा तिकडे गावाला चाललेत.
धरा,
बाबा वा वा thank you.
थांबा अजून एक देते.
बाबा वा वा thank you,
Welcome.
welcome.
हम्म
बा लय हुशार आहे ना आनंदी. कितवीला आहेस आनंदी? कितवीला आहेस?
एकला
एकला आहेस का? तरी इंग्लिश येते तुला बोलाय?
ये आली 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 आली. या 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 या.
एकला आहेस का नाही आनंदी? एकला आहेस का नाही आनंदी? तरी तुला इंग्लिश येते का नाही बोलायला?
हा
बापा
आता गुडवली इंग्लिशला जायले, इंग्लिश स्कूलला.
इंग्लिश स्कूलला चालली का?
हम्म.
हम्म.